काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो कार्यकर्त्यांचा प्रचंड असा जल्लोष जसा सकाळपासून पाऊस बरसतोय तशाच पद्धतीने कार्यकर्त्यांचा हा जल्लोष आणि उत्साह आज एक नव्या पर्वाची नांदी काही दिवसामध्ये तर आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये जे नेते होते ते मराठवाड्यातील सर्व नेते सत्तेकडे प्रवेश करत होते सत्तेच्या मागा धावत होते आज या टिळक मध्ये مٹھری پہلا پیشے پلیز تین وامدار ریل نگر پدا پاس اپنی راجکی سروات کے لیے سرکار سوراجھا میل या सर्व हितामध्ये परभणी जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं ते ज्यांनी दुराणी त्यांच्या असंख्य सहकार्यासह आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ मराठवाड्याचे भूमिपुत्र असलेले महाराष्ट्राचे माजी लोकप्रिय आपल्या सर्वांचे आदरणीय नेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचे चिरंजीव आम्ही थै्या देशमुख की त्यांनी स्वर्गीय साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून ज्या पद्धतीने आपल्या वक्तृत्वावरती आपल्या शैलीवरती महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांना ताकद दिली आज या ठिकाणी प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा आणि अमित भैया यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा प्रवेशाचा सोहळा या ठिकाणी होत आहे आदरणीय प्रांताध्यक्ष आणि अमित भैयांना विनंती करतो की तुकाराम रेंगे पाटील आमचे माजी खासदार त्याच पद्धतीने अतुल लोंटे यांची निरीक्षक शशिदांत हत्यांबिरे आमचे पुरानी रुपये माने ने कल्यानंसारी दत्ताचे वायंदय फ्लावर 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 फ्लावर्स सुभाष साबत जो प्रवेश झालेला आहे त्याच्यामध्ये अनेक सहकारी जे आहेत मेहुंप पिंटाई साहेब श्री श्याम धर्मे असतील श्री अमोल बांगड असेल श्री आनंद धरले असतील श्री संदीप टेंगसे असतील श्री अशोक आरभार असतील विजय सीताबळे असतील संतोष लाडाने जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत हजारो कार्यकर्ते आज या ठिकाणी बाबाजान दुराणे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा प्रवेशाचा कार्यक्रम का या ठिकाणी संपन्न झालेला आहे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार बाबाजानी दुरानी साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं माननीय प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सफकार साहेब माजी मंत्री तथा युवा नेते अमित भैया देशमुख भाजपचे मान्य खासदार हुसैन दलवै साहेब अतुल लोंडे साहेब आता ज्यांनी मार्गदर्शन केलं असं माजी खासदार तुकाराम रेके पाटील सिद्धार्थ हत्ती आंबिरे बाळासाहेब देशमुख भागवानराव वाघमारे परभणी जिल्ह्यातून आलेले सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी पाथरी मतदारसंघातून आणि परभणी जिल्ह्यातून माझ्या एक हाकावर आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो बाबा ही चलाता जाने भी मंजिल मगर लोग हाते गए कारवा बनता गए हे देशामध्ये जे पद्धतीने राजकारण चालू आहे आणि तेच पद्धतीने जे राज्यामध्ये जे आजचा सरकार आहे आपण देशाचं आणि राज्याचं चित्र पाहिला तरी देशामध्ये अल्पसंख्याक मुस्लिम समाज असल दलित समाज असल काँग्रेसच्या कालखंडामध्ये जसं सुरक्षित सर्व धर्म संभाव सगळ्याला घेऊन जाणार आहे असा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष पण आजचं जे राजकारण आजची जी परिस्थिती आहे मग एक आपल्याला सांगू इच्छितो सर्व कार्यकर्त्याला हे देशामध्ये भाजप आणि काँग्रेस दोनच पक्ष राहणार आहे बाकीचे कोणी राहणार नाही हे दोन पक्ष फुटून तोडून काही लोकांना जे घेऊन गेलेले हे काही टिकणार नाही आता कोर्टाचं काही निकाली येईल आपण पाहू त्याच्यामध्ये पण आजची परिस्थितीला हे काँग्रेस पक्ष सबंध देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढा देणारा एक पक्ष आहे म्हणून काँग्रेस पक्षाचं हात पडकड करणं आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभं राहणार कारण की आपला महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं महाराष्ट्र हे पुरोगामी विचाराचं महाराष्ट्र आहे हे राज्यामध्ये जास्त दिवस जाती धर्माचं राजकारण करून कुर्सी भडकिता येत नाही आता सध्या चालू आहे आपण पाहतो की समाजासमाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम समाजासमाजामध्ये समाजामध्ये भेद निर्माण करण्याचं काम समाजासमाजामध्ये जोष निर्माण करण्याचं काम जरी करता महाराष्ट्र देशात चालू आहे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्राचे राज्याची वाटचाल सुरू आहे म्हणून मी आपल्याला सांगतो की आपण फुले शिव आंबेडकर छत्रपती महाराजाचे राज्याचे आपण एक कार्यकर्ते आहे आपण मतदार आहेत आपण लोक आहेत सर्व जाती धर्माला आपण घेऊन पुढे जायचं आहे हे विचाराने आपण काँग्रेस पक्षाची कास कारण की पवार नेतो तर खाली मी काम केलं पवार साहेब ते विचारायचे आता भविष्याच्या राजकारणामध्ये मी एक आपल्याला मान्य प्रांताध्यक्षाला या ठिकाणी आश्वासन देतो आणि आमच्या अमित भाई आला सगळं काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला या ठिकाणी मी आपल्याला आमच्या सर्व जिल्ह्याचे कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी अवगत करतो की परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष नंबर एकचा पक्ष राहील जिल्हा परिषद असू द्या महापालिका असू द्या नगरपालिका असू द्या किंवा नगरपालिकेचे सदस्य असू द्या आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष होता पण आता एक काँग्रेस नंबर एक च्या पक्ष पक्ष राहील याच वेळी आपल्याला सर्वांना साक्षीने आपल्याला या ठिकाणी गवाई देतो आणि भविष्याचे राजकारणामध्ये आपण असाच एकोपाने आपण असाच ताकदीने आपण सर्व जाती धर्माच्या लोकांनी काँग्रेसचे पाठीशी उभं राहून जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये काँग्रेस कशी बळकटी येईल काँग्रेसला कशी ताकद मिळेल याच्यासाठी अहोरात्रे माझे प्रयत्न राहतील एवढंच हे निमित्ताने आपल्याला सांगतो आणि आपण सतपाड साहेब अमित भैया सर्व लोकांनी अत्यंत विश्वास आमचे यशपीएल भिंगे त्यांनी सारखा आमचे हद्दी आंबेरे हे सगळ्या लोकांनी काँग्रेसमध्ये मला येण्यासाठी खूप प्रयत्न बी केले आणि माझ्या मनात बी होता मी आता या ठिकाणी बोलू इच्छित नाही पण माझ्या मनात होतं की आपल्याला काँग्रेसमध्येच अशी परिस्थिती आहे राज्याची कुठं आपल्याला आता हे देशाचा हे राज्याचा जर भला करायचा असेल चांगलं विचाराने आपल्याला पुढे जायचं असेल राज्यामध्ये देशामध्ये सामाजिक एकोपा ठेवा लागला असेल तर आपल्याला काँग्रेस पक्षाची काय धरावा लागणार आहे याच्याशिवाय मतदार असेल किंवा कार्यकर्ते असेल किंवा नेते असतील तर मेकपेक्ष विचाराने आपण काँग्रेस पक्ष हे महाराष्ट्रामध्ये नंबर एक चा पक्ष करू एवढंच हे निमित्ताने सांगतो परभणी जिल्ह्याची आपल्याला दिसून आली भविष्यात आपण असंच एकोपाने परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस वाढविण्याचा आणि काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचं काम करूया एवढं सांगतो जास्त वेळ न घेता सर्वच कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून काँग्रेस पक्षामध्ये आपण माझ्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांना प्रवेश केला त्याबद्दल मी आपल्या सर्वाचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संधी